नमस्कार. तर आजच्याला मस्त अशी माझी एक तयारी आहे. तर हे बटाटा जे मी घेतल्यात ते आरामध्ये भाजून मस्त असं बटाटा भरीत बनवणार आहे. तर आता त्याला चांगलं थोडंसं धुवून बी घेतल्यात आहे आणि नंतर बी परत धुयाच्यात. आणि असं बारीक बारीकच बटाटा म्हणजे भाजतात पाटक्याने, कारण बाकीचा स्वयंपाक दुसरा अजून काहीच नाही झाला. थोडंसं ह्या बटाटा भरीत बनवल्याच्या नंतर मी चपात्या करणार आहे. असं आता ह्याच्यात घालून नंतर मग थोड्या वेळ वरच म्हणजे खालची वर वरची खाली अशी बाजू करून घ्यायची. तर सध्या आता ते बाजाय ठेवल्याच्या नंतर दुसऱ्या इकडे तयारी करून घेणार आहे मी. एवढ्या मिरच्या घेतल्यात मी वाटायला. तर ह्या मिरच्या म्हणजे तिखट येतात, असे लवंगी मिरची आहे त्याच्यामुळे थोड्याच घेतल्या ते. तर आता मीठ टाकून मस्त असं बारीक मी मिरची वाटून घेणार आहे. कारण मिरची वाटायला गेलं तरी तिखट त्याचा वास येतो या, म्हणजे लय तिखट मिरची आणि अगदी निबारे बिया आलेली, त्याच्यामुळं थोड्याशा मिरच्या पण घेतल्या मी. थोडासा लसूण आणि एक आल्याचा तुकडा घेतलाय, ते बी ह्याच्यात चांगलं बारीक वाटून घेते. आणि लगेच त्याच्यात थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतला एक. तर थोडीशी कोथमीर पण त्याच्यातच वाटून घेते आता. आता वाटाणा वाटून घेतलं. आता मी तिकडं जरा बटाट्याकडे लक्ष देणार आहे आता.
तर अगदी सागरने पण मस्त बाकी जेसीबी घेतली हा. आणि गडी खेळतोय हा.
आता मस्त असं मी बटाटा भाजून घेतलं, चांगलं जाळ फुकू फुकू भाजलं त्याला. आता साईडला काढून घेते. पहिलं म्हणजे आम्ही हे बटाटा असंच भाजून खायचो, मीठ हळद लावायचो आणि भाजून घ्यायचं असं बाहेर काढून सोलून मीठ अन हळद आणि त्याच्यात थोडासा मसाला टाकायचा आणि मग ते खायचो, लय भारी लागायचं बारीकपणे. आणि अजून बी बारक्या पोरांना आपण हे बटाटा जरी भाजून दिला तरी पण मस्त अशी चव येते या बटाट्यान तोंडाला, खात पण बारक पोरग. तर अगदी अलगद त्याच असं चोळलं की साल निघते आणि समजा थोडीफार एवढी तेवढी एक अर्धा राहिलं तरी काय नाही त्या सालीचं, मस्त अशी चवीला लागतं. आता आहे ना ते असं जरा पाट्यावर मी बारीक करून घेणार आहे. आता ना कढई गरम झाली आणि कांदा टाकून घेणार आहे मी त्याच्यात. कांदा थोडासा तळता तळता त्याच्यात जिरा टाकून घेणार आहे. आता कांदा चांगला तळला, वाटलेलं जे वाटण आहे मी ते टाकून घेते त्याच्यात मिरचीचं. थोडीशी कोथमीर टाकणार आहे परत त्याच्यात. आणि एक बारका चमचा हळदीतला ते त्याच्यात टाकून घेते मी. आणि मस्त असं व्हायचं तळून घेणार आहे चांगलं. खाली पडला टपरावर. आता मस्त परतून घेतले मी.
चांगलं मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याचा म्हणजे एक जीव होतो सगळ्या मिरचीचा, कांद्याचा, बटाट्याचा. आणि मिरची सोबत तर मीठ वाटलेलं आहे, <laughs> मिठाचं लक्षात येतं नंतर परत टाकलंय का नाही. तर बटाटा भरीत तयारच झालं, कारण भाजून घेतलेलं आहे ते पक म्हणजे पुरं शिजलेलं आहे, फक्त त्याच्यात टाकून मिक्सच करायचं होतं. तर आता मी खाली उतरून घेणार आहे. आता थोडीशी कोथमीर टाकून खाली उतरणार आहे. बटाटा भरीत तयारच झालं.
तर अगदी बाणाने मोकळ्या आकाशाखाली या चुलीवर मस्त बाकी हारावर भाजून आजचं बटाटा भरीत बनवलंय. जसं आपण चुलीमध्ये वांग भाजून वांग भरीत बनवतो त्याचप्रमाणे हे आजचं बटाटा भरीत मस्त बाकी. आणि आता चपात्या करायची तर त्या संग. तर आता मेंढरातलं काम पण उरकून घेतलं आणि आता थोड्या वेळात बसायचं जेवायला. तर सागरची पण चाललंय खेळायचं जेसीबी. सागरची जेसीबी कशी पण चालते या ढेकळामध्ये.
हा, जेसीबी म्हणजे कामाला रोज जाते.
हा असं ना
हा, मला म्हणतो आई तुला पण नेतो माझ्या बरोबर.
जेसीबी असं ना किन्नर म्हणून.
हा, एका कडेला येळाचा बोट धावतो. आय तुला इथं बसवायचं, मला इथं बसायचंय.
हा हा,
बावला त्या मोरच्या बकेट मध्ये बसवायचा, आबाला त्या मोरच्या बकेट मध्ये, आबाला पण त्याच्यात.
बावला कुठं? होय होय, सागर कुठं बसवायचा बावला?
सगळ्यांना इथं बसवणार.
कुठं सगळ्यांना बसवणार आहे? हा कुठं सगळ्यांना? आणि तो कुठं बसणार?
मध्ये
तू कशाला मध्ये बसायचा?
आणि बाव कुठं?
वाव
बाव मोरच्या बकेट मध्ये बसल र.
टपाव टपाव नको रे भाऊ, टपाव लय उड्या मारीन भाऊ लय उड्या.
बावला टप्पा बसवतो ना. आणि आईला
ऊन लागल ना मला.
आता पहिल्या चपाती भाजली की जेवाय बसा तुम्ही.
अगदी गरमागरम चपात्या, ऊन पण लय लागते.
दोन दोन.
तर मस्त बाकी बाणायला आज मंडप दिला या बाणायने. ह्याच वावरामध्ये मस्त बाकी काय बनवलं होतं?
मी तिची भाजी ना हो.
मला पण नाही आठवत.
होय, आम्ही लग्नाला नाही गेलो तिकडे खेडशिवापूरला.
मी तिची भाजीच बनवली होती, दुसरं काय होत?
हा हा, तेच की मेथीची भाजी मस्त बाकी.
हा, मला वाटलं दुसरं काय बनवलंय.
माणसं नाही ते.
मला आठवत.
मेथीची भाजी खाली आम्ही आणि मग लग्नाला गेलो खेड शिवापूर जवळ.
घ्या बसून जेवाय काय आता. हे असं म्हणजे माणसाला जर पडस शिस आलं ना, हे मुगाचं कणा लय भारी असत. मग काय केलं सकाळी मी भात झाल्याच्या नंतर पहिलं मूग शिजाय घातलं, पाणी बरसवर मूग शिजलं आणि ते कडाच बनवून घेतलं आणि मग दुसरा केला स्वयंपाक.
तर चाललंय वाढायचं, बसायचे जेवायला. आज चपात्या आणि वरणाचा कडान आणि बटाटा भरीत मस्त बाकी अगदी. बसतोय जेवायला, जेवायला या. कसं काय आज वांग भरीत बटाटा भरीत <laughs> वांग भरीत तोंडात येते. आजचं बटाटा भरीत कसं काय?
एक नंबर.
होय सागर,
आपण बटाटा भरीत कवा तरीच करतो आणि वांग भरीत सारखं असतं, त्याच्यामुळे ते तोंडात जास्त असतं ना.
अगदी मुगाचा काढा पण मस्त बाकी झालंय. हिरव्या मुगाचा काढा नाही, देशा मुगाचं. होय सागर?
बटाटा एक नंबर झाला रे.
हा
बटाटा एक नंबर झाला.
लय भारी झाल्या.
हो. हो.
हा
माझंच करायचं नाही बटाटा. म्हणजे परत बनवा बटाटा बनवा.
बनवू कसं काय लागते,
मग तर फरकाच मारला तागरने.
कसं काय लागतं सांगा, कसलं लागतंय?
तर आता चाललंय बाणायचं, अर्चनाचं, किसनचं, यांचं कोकरे टाकायचे आणि मग आता मेंढर चारायला घेऊन जायचं. सागर तू येतोय मेंढराकडं? हे आपल्या मिठ्या माघार, हे कुठल्या मिठ्या माघार ह्यांचा. आता हे बारका बारकाली कोकरी आता थोड्या दिवसामध्ये सोडायची संघ. मग आता पाठवतो वर चढलं करडू झाडावर. <laughs> हा त्या तिकडे एक चढले,
त्याला झाडावर चढायला, झाडावर चढायला केरळा जात नाही का?
कोंबडी पण एक चढली काय वर. <laughs>
कोंबडी बाबा शेंड्यात जाईल फार झाडात.
हा
शेंड्यात जाते, शेंड्यात वर
होय सागर तू जाशील का नाही रे?
कोंबडी शेंड्या जाते, केरळा नाही जात.
होय सागर. हा हो कोंबडी बाई.
कोंबडी बराडी मारते, कोंबडी जाऊ काय, कोंबडी वर जाणार पार त्या शेंड्यात.
हा वर आहे एकदम झाड आहे, म्हणजे पडलेलं झाड आहे, बांधा पडलं जांभळीचं झाड आहे. पण आता बोलो झाली ना कोकरी धरून.
हा बघ कुणाचं बरं पाहिजे.
तर मस्त बाकी आता कोकरी धरून घेतली. आणि आता <laughs> विचार असतो आज कोणाकडं जायचं, उद्या कोणाकडं, परवा कोणाकडं, काल कोणाकडं गेलतो, काल कांच्या साईडला गेलतो, आज कोणाकडं जायचं, उद्या कोणाकडं जायचं, असं मेंढकीच्या डोक्यामध्ये विचार असतो.
बाळा आता तिथं जर उभा राहू पडायचं नाही लागल स्वतःला.
आणि एका ठिकाणी तर आपल्याला मेंढरं काय नेता येतच नाही ना.
नाही नाही.
कसं असतं मेंढराचं सकाळचं उठल्याच्या नंतर
आता काल गेली की आज जायची की किंवा कालच्या तिकडे असतं तर आजच्या दिवस आजच्या परत जातील आजच्या दिवस तिकडे, असं पण असतं. तसं काय नसतं एवढं, फक्त चराय असं तिकडंच जातील बघ.
पर दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं ना.
हा वेगळ्या ठिकाणी जायला लागतं, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी.
हा <laughs> जर चराया असलं तर तिकडं तर जाणार, नसलं चराय तर मग
म्हणजे काल बघितलं ना, ना मोर चराय बघितला असं बाबा तिथं हाय वाज गडीभर थांब केलं एक तास दोन तास चांगलं पोटा जाईल तेव्हा जाते तिकडं, नाही तर मग चालली बदाली दुसरी.
नाही तर मग असं आहे. तर हे दररोज विचारत असतात डोक्यामध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो.
आता ह्या आता.
भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.